कुणाला बाकीच्यांना जमलं नाही. मी म्हणतो ना, प्रत्येकाचा काळ असतो. आया बहिणीनो, 4 दिवस सासूचे असले तर 4 दिवस सुनेचे येतातच ना, का नाही येत? तसंच आहे. आता 4 दिवस सासूवांचे गेले, तर आता सुनांचे दिवस आले. अर्थात तुम्ही बटन दाबलं तर दाब बट तेवढं नको दाबू, हळू. कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको. ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगते, जरा मला बोलण्याला मर्यादा आहे. समोर कार्ट बसलंय, माग बायको बसली, ती दोघं नसती तर तुम्हाला सांगितलं असतं. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ दे, आपण घरात बोलतोय, नाही तर पुन्हा ब्रेकिंग न्यूज यांची सुरू. ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, आपल्याला विरोधाला विरोध करून राजकारण करायचं नाही या मताचा मी आहे. आम्ही कार्यकर्त्यांना तुमची काम करायला सत्ता नाही अशी कारणं देऊ शकत नाही. उद्या मी सांगितलं, हे नाही बाबा सत्ता नाही, अरे सत्ता नाही तर मग.